हा, आज अ, सुनावणी आहे, पण एकंदरीतच सगळ्यांची नाराजी आहे. ते म्हणजे आता प्रभाग समित्या मात्र अ, याच्यामध्ये तुटलेल्या आहेत, ते काय चेंज केलं जात नाही, त्याचा परिणाम कसा?
नाही, मला वाटतंय सगळ्या Maharashtra त ज्या काही तेवीस सव्वीस महानगरपालिका आहेत तिथे सत्ताधाऱ्यांना पाहिजे त्या पद्धतीची वॉर्ड रचना करताना महानगरपालिकेचे सर्वच अधिकारी दिसतात आणि त्याला NAVI MUMBAI महानगरपालिकेतली प्रभाग रचना सुद्धा अपवाद नाहीये. नवी मुंबईत सुद्धा पूर्वी व्हाईट हाऊसवरून या सगळ्या वॉर्डच्या रचना व्हायच्या, आता फक्त ठाण्याच्या बंगल्यावरून वॉर्ड रचना होते, प्रभाग रचना होते, एवढाच काय तो फरक राहिलेला आहे. नैसर्गिक नाले असतील, रेल्वे ट्रॅक असतील, निवडणूक आयोग स्वतः सांगतंय की हे निकष पाळूनच प्रभाग रचना व्हायला पाहिजे, वॉर्ड रचना व्हायला पाहिजे. कुठलेही निकष पाळलेले नाही. म्हणजे जुईनगरचा जो वॉर्ड आहे तो रेल्वे पटरी क्रॉस करून वाशी गाव आणि वाशीला जोडला गेला. म्हणजे ही कुणाच्या डोक्यातली सुपीक आयडिया आहे? कुठल्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याला हे वाटतं की फक्त ठाणे सांगतं आणि त्या पद्धतीने महानगरपालिकेचे अधिकारी त्यांच्या सोयीनुसार ही प्रभाग रचना करतायत? याला आम्ही आक्षेप हरकती घेतलेल्या आहेत. मला वाटतं भारतीय जनता पक्षाचे अनेक नगरसेवकांनी अनेक ठिकाणी घेतलेले आहेत. हे दुर्दैव की सत्ताधारीमध्ये भारतीय जनता पक्ष आता म्हणतो की आम्ही नाहीच झालं तर निवडणुकीवर बहिष्कार टाकू. याच्यातून महानगरपालिकेचे अधिकारी मुख्यमंत्र्यांनी योग्य तो संदेश घ्यावा आणि ही प्रभाग रचना सदोष व्हावी. जी काय आता ज्या पद्धतीने चालू आहे त्याच्यात पारदर्शकता नाहीये. ती पारदर्शकता आली. प्रशासकीय वॉर्ड आहेत, आज आठ, आठ वॉर्ड ऑफिसेस आहेत. आपण कशा पद्धतीने वाशीच्या वॉर्ड ऑफिसरला सांगणार आहात की नेरूळमध्ये काम करा आणि नेरूळच्या माणसाला सांगणार आहात तुर्भे वॉर्ड ऑफिसमध्ये काम करा. शेवटच्या मतदारापर्यंत उमेदवारांनी जाणं हे लोकप्रतिनिधींना कठीण होऊन जाणार.